तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या स्वामी महाराज सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करो तशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे पितृपक्षासंदर्भातील. तर आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 महालयारंभ म्हणजे आपला आता पितृपंधरवाडा सुरुवात झालेली आहे. मनुष्य देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही 5 ऋणे सोबत घेऊनच जन्माला येत असतो. रोजच्या दिनक्रमा या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो आणि त्याचे परिणामही त्या कुटुंबावर झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. जर असा पितृदोष आपल्याला कमी करायचा असेल किंवा नष्ट करायचा असेल तर आपल्याला पितृपक्षात ह्या 5 गोष्टी आवर्जून करायला पाहिजे. नाही काय झालं तरी तुम्ही ह्या 5 गोष्टी आवर्जून या पितृपंधरवाड्यात कराव्यात. आता तुम्ही म्हणसाल सासू सासरे जिवंत आहे मग कसं करायचं? तर आपण आपल्याला जे पितृदोष लागलेले असतात ते 3 कुळाचे लागलेले असतात. म्हणजे आपले आईवडील, आपले आजी आजोबा आणि त्यांचे, म्हणजे असे 3 प्रकारचे कुळाचा पितृदोष आपल्याला लागू शकत असतो. जर आईकडचा मुलीच्या मागे आपल्या आईकडचा पितृदोषसुद्धा येऊ शकत असतो. तर त्या कारणानं आपण ही 5 गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजे. तर पितृपक्षात तुम्ही ह्या 5 गोष्टी करा. तर त्या कोणकोणत्या करायच्या आहे? तसेच सर्वप्रथम आता 8 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्ष चालू झालेला आहे. तर सर्व पितृ दर्श अमावस्या रविवार 21 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. म्हणजे हा पितृपंधरवाडा आहे. तर काय करायचं, सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला आपलं सुचिरभूत व्हायचं, सगळे कामं सकाळचे आवरल्याच्या नंतर आपल्याला एक लोटा जल म्हणजे हा तांब्याभरून, तांब्याचा तांब्या भरून आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि त्या कलशामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे असतात. आणि हे पाणी आपल्याला जे सूर्यदेव असतात तर त्या सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं असते. तर काळे तीळ तुम्हाला कोणत्या पण धार्मिक पूजेच्या दुकानामध्ये मिळून जातात. तर बघा हे असे असतात काळे तीळ, काळा कलर असतो, असे 2-3 या कलशामध्ये आपल्याला टाकायचं. आणि हे जे अर्घ्य आहे, हे जे जल आहे, हे आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं असतं. ओम घृणेश्वराय नमः असं म्हणून सुद्धा तुम्हाला हे जल तुम्ही सूर्यदेवाला अर्पण करू शकता.
म्हणजे त्यानंतर काय करायचं, त्यानंतर रोज रोज एक कणकेचा दिवा बनवायचा. या पद्धतीने बघा, रोज एक कणकेचा दिवा बनवायचा आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला असलं तुमच्याकडे तर तुम्ही तिळीचं तेल टाका, म्हणजे तिळाचं तेल टाका. याच्यामध्ये दोन दाणे काळे तीळ टाका आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो दक्षिण दिशेला तोंड करून. दक्षिण दिशेला या दिव्याची वात करायची आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. तर हा जो उपाय आहे आपल्याला पितृपंधरवाड्यात 15 दिवस लगातार करायचा असतो. तर केव्हा करायचा, संध्याकाळी करू शकता तुम्ही. संध्याकाळी हा उपाय तुम्ही करायचा. सर्व घरातली कामं आवरल्याच्या नंतर जेव्हा स्वयंपाक बनवत असता तेव्हा हा दिवा तुम्ही बनवून घ्यायचा. तर हा दिवा बनवताना बघा याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे, मीठ टाकायचं नाही, तर थोडीशी हळद टाकून कणिक मळून घ्यायची आणि अशा पद्धतीने दिवा आपल्याला बनवून घ्यायचा. जर नाही शक्य होत तर मग तुम्ही पंती लावली तरी चालेल, पण पितरांना आहे ना कणकेचा दिवा खूप प्रिय असतो. जर आपण बघा काही ठिकाणी जर नारायण नागबली जर विधी कोणी केला असेल ना तर त्या ठिकाणी कणकेचे सुद्धा पिंड असतात आणि भाताचे सुद्धा वेगळे पिंड असतात. तर त्यासाठी आपल्याला कणकेचा दिवासुद्धा बनवायचाच असतो या दिवशी. तुमच्याकडून नसेल शक्य होत तर मग तुम्ही पंती लावली तरी चालेल. तर लावायचा कुठे, दक्षिण दिशेला, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं मग, दिवा जोपर्यंत तेवत असेल तोपर्यंत जळू द्यायचा. तेल जळायच्या नंतर तो दिवा घ्यायचा आणि निर्माल्यामध्ये त्याचा टाकून द्यायचा तो दिवा. त्यानंतर या पितृपंधरवाड्यात एक तरी रुद्राभिषेक करायचा, कारण मृत्यूचे जे अधिपती आहे, मृत्यूलोकाचे जे देवता आहेत ते आपले भगवान विष्णू, भगवान शंकर आहेत. तर या मृत्यूलोकाचं सगळं काही भार हे भगवान शंकरदेवावर आहे. म्हणून आपल्याला या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक एक तरी रुद्राभिषेक या 15 दिवसातून तुम्ही न चुकता एक तरी करा. एक तरी आवर्जून या 15 दिवसात तुम्ही रुद्राभिषेक करायचा आणि ते तीर्थ घरातल्या सगळ्यांना द्यायचं. झाले आता हे 3 उपाय आपण आवर्जून करायचे असतात. त्यानंतर हे बघा, हे संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण 700 श्लोकी मराठीमध्ये आहे. तर याचे आपल्याला एक तरी पारायण करायचे आहे. नाही म्हणजे तुम्ही रोज 2 अध्याय वाचले, एक अध्याय वाचला तरी तुमचं पारायण होऊन जाते. बघा यामध्ये खूप काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे वाचायला, मराठीत आहे आणि संस्कृतमध्ये काही शब्द पण नाही आहेत. आणि किंमत जर पाहिली ना तर फक्त 64 रुपये किंमत आहे याची. तर तुम्ही हे एक पुस्तक आणून घ्यायची, एक पोथी आणून घ्यायची. तर स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित ही पोथी आपल्याला आहे. कोणत्याही स्वामी महाराजांच्या केंद्रात आपल्याला ही अवेलेबल आहे.
तर तिथून ही पोथी आपल्याला आणायची असते आणि एकदा तरी या पंधरवाड्यात आपल्याला या पोथीचं पारायण आपल्याला करायचं असतं. याने काय होतं, जो प्रखर पितृदोष असतो तो कमी होण्यासाठी आपल्याला खूप मदत होतो. म्हणजे असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त भागवत ग्रंथाचे मनोभावे वाचन, मनन, चिंतन तुम्ही नक्की करायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही एक भागवत पारायण करा आणि म्हणजे केलंच पाहिजे. आणि त्यानंतर अध्याय बघा, अध्याय खूप नाही आहे याच्यात, खूप सोपा आहे आणि म्हणजे मराठीत आहे, त्या कारणानं वाचायला पण खूप सोपं आहे. 14 अध्यायाचं आहे हे. 14 अध्यायामध्ये तुमचं पूर्ण वाचन होऊन जाते आणि पाऊण तास लागतो फक्त. पाऊण तासात हे पूर्ण एक ग्रंथ वाचला जातो. म्हणजे एकादशीला मी नेहमी वाचत असते, तर तुम्ही पण झालंच तर एकादशीला प्रखर पितृदोष असेल तर एकादशीला आवर्जून वाचायचं असते. तर नाही होत तुमच्याकडून एकादशीला, दर महिन्याच्या एकादशीला नाही होत, तर मग आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे की पितृपक्षात तरी आपण एकदा या ग्रंथाचे वाचन करणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा उपाय आहे आणि हा दिवा आहे ना, तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली, तुमच्या घरी जर पिंपळाचं झाड असेल की नाही, तर त्या पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा. नाही झालं रोज रोज तुम्ही घरापुढे लावा, पण जर समजा श्राद्ध असते, ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध तिथी असते, ज्या दिवशी आपण श्राद्ध घालतो त्या दिवशी जर हा दीप प्रज्वलन तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली केलं ना तर अतिउत्तम. पिंपळाच्या झाडाखाली या दीपाचे प्रज्वलन करणे म्हणजे खुद स्वतः आपल्या पितरांना हा दिव्याचं दान करणे. त्या पद्धतीने आपण तुम्हाला जसं शक्य झालं तसं करू शकता. त्यानंतर परत एक तांब्याभरून पाणी, एक तांब्याभरून पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला का अर्पण करायचं आहे, तर भगवान विष्णू या जगाचे पालनहार, तारणहार सगळे काही भगवान विष्णू आहे. तर त्यांना आपल्याला तुळशी माता त्यांना अतिप्रिय आहे. तर आपल्याला तुळशीला रोज दिवा तर आपण सांजवेळेला रोज दिवा आपण लावतच असतो. तर या पितृपक्षाच्या पंधरवाड्यात आपल्याला आवर्जून ती तुळशीला दिवा लावायचा आहे. न विसरता तुळशीला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला एक तांब्या भरून पाणी आपल्याला रोज टाकायचं आहे, न चुकता हे पण आपल्याला करायचं आहे. तर ह्या 5 गोष्टी आपल्याला आवर्जून या पितृपक्षात करायच्या असतात. आणि तुळशीला जेव्हा आपण पाणी देतो तर त्यामध्ये काळे तीळ टाकायचे नाही. तर आपण जसं साधं पाणी घ्यायचं, साधं पाणी, स्वच्छ पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं असते. अशा पद्धतीने आपल्याला ह्या 5 गोष्टी आपल्याला आवर्जून या पितृपक्षात केल्याच पाहिजे. नाही काही झालं ना तर आपल्याला ह्या 5 गोष्टी आपण करा आवर्जून या पितृपंधरवाड्यात आपल्याला या 5 गोष्टी करायलाच पाहिजे, असं माझं मत आहे आणि मी पण करत असते.
तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया एका अशा व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.